राज्यसभेच्या 6व्या जागेसाठी श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांचा विचार करावा, संजय राऊतांचं सर्व पक्षीयांना आवाहन, जागा बिनविरोध करण्याचीही मागणी. उद्धव ठाकरेंचा आज सिंधुदुर्ग दौरा, सावंतवाडी, कणकवली, मालवणमध्ये पदाधिकाऱ्यांशी संवाद, तर कुडाळमध्ये जाहीर सभा, आंगणेवाडीत जाऊन भराडी देवीचंही घेणार दर्शन. मराठ्यांना आरक्षण मिळालं, मुख्यमंत्री शिंदेंनी शपथ पूर्ण केली म्हणता, मग पुन्हा आंदोलनाची घोषणा का? भुजबळांचा जरांगेंना सवाल, तर जरांगे आज पत्रकार परिषदेतून देणार उत्तर. भारत जोडो न्याय यात्रेदरम्यान राहुल गांधींची झारखंडच्या वैद्यनाथ मंदिरात पूजा. भाजपचं सरकार पाडणं इतकंच काम, आदिवासी बिगर आदिवासींमध्येही भांडणं लावत असल्याचा आरोप. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवालांविरोधात ईडीची कोर्टात धाव, समन्सचं पालन करत नसल्याचा ईडीचा आरोप. 7 फेब्रुवारीला राऊस अव्हेन्यू कोर्टात होणार सुनावणी. जळगावातील 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा आज समारोप. फडणवीस गडकरींसह गोऱ्हे उपस्थित राहणार असल्याची माहिती. रेल्वेच्या तीनही मार्गावर आज ब्लॉक, तर पुणे ते लोणावळा दरम्यानही मेगा ब्लॉक. वेळापत्रक पाहून घराबाहेर पडण्याचं आवाहन. मॉडेल पूनम पांडेच्या अडचणी वाढण्याची शक्यता. मुंबईतील 2 पोलीस स्टेशनमध्ये तक्रार, मृत्यूची खोटी पोस्ट करून स्टंटबाजी केल्याचा आरोप.